सर्वांना नमस्कार आणि जय श्रीराम. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा. तर चला तर मग पाहूया. जय श्रीराम. बावीस जानेवारी राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची ही काही दृश्य खास तुमच्यासाठी. ऐतिहासिक बिंदू चौकातील हे दृश्य. इतकी मोठी प्रतिमा उभा केली होती आणि प्रतिकृती पण चांगली होती. पोलिसांची फौज पण मोठी होती, पण पोलिसांना सुद्धा या ठिकाणी जाऊन सेल्फी काढण्याचा, फोटो पाहण्याचा मोह आव आवरला नाही. हे कॉमर्स कॉलेजजवळ दत्त मंदिरजवळील हे दृश्य आहे. बघा किती मोठी रामाची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी ना रामनामाच्या गजरात मोठ्या पद्धतीनं मिरवणूक पण काढली गेली आणि फुगडी, इतर कार्यक्रम यामुळे पारंपरिक वाद्यांच्या स्वरूपात ही मिरवणूक शोभायात्रा काढण्यात आली. ही आहे कॉमर्स कॉलेजजवळील दृश्य. हे बघा दत्त मंदिर, को कॉमर्स कॉलेजजवळील दत्त मंदिराच्या वर सुद्धा अशी मो शानदार प्रवेशद्वार, सुंदर रीतीनं प्रवेशद्वार तयार केलं होतं, ज्याच्यामध्ये रामाची आणि दत्ताची प्रतिकृती उभारण्यात आली होती. याच्यानंतर पुन्हा एकदा बिंदू चौकात हे बघा, चक्क पोलिसांना सुद्धा या प्रतिकृतीजवळ उभारून फोटो काढण्याचा मोह आव आवरला नाही. हे बघा ठिकठिकाणी झेंडे, भगवे ध्वज विकण्याची काम सुरू होतं. त्याच पद्धतीने मोठमोठी पोस्टर्स पण लागली होती. या पोस्टरांनी तर पूर्ण कोल्हापूर शहरामध्ये कोल्हापूर शहरच व्यापलं होतं असं म्हणला म्हटलं तरी त्याला वावगं ठरणार नाही. मोठमोठी पोस्टर लागली होती आणि जिथं जाईल तिथं राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी शुभेच्छा, जय श्रीराम अशी मोठमोठी पोस्टर लागली होती. आणि मेन म्हणजे कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सुद्धा पोलीस बंदोबस्त होता आणि तिथंसुद्धा मोठी रामाची प्रतिकृती उभारली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी मेन चौक आहे तो कोल्हापूरचा, त्या ठिकाणी जिथनं तुम्ही अंबाबाई मंदिराला जाऊ शकताय, माधव रोडला जाऊ शकताय, त्या ठिकाणीसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रभू श्रीरामांची ही बघा ही मूर्ती उभारण्यात आली होती. अत्यंत आकर्षक आणि सुंदर मूर्ती उभारण्यात आली होती. तिथंसुद्धा लोकांनी गर्दी केली होती. काही जण येऊन पाया पडत होते, काही जण फोटो काढत होते. छत्रपती शिवाजी महाराज मार्केटजवळील त्या मेन चौकातील हे दृश्य आहे. अशा पद्धतीनं कोल्हापुरात मी पण तिथं जरा वेळ थांबलो, चहा घेतला आणि चहा घेत असताना या सगळ्या दृश्यांची तुमच्यासाठी माहिती गोळा करत होतो. रस्त्यावरून जाताना पाहिलं तर मोठमोठे ध्वज रस्त्यामध्ये मोठमोठे ध्वज लावले होते, असे अडकवले होते आणि अख्खं कोल्हापूर शहर हे हा सोहळा साजरा करत होतं. ठिकठिकाणी मोठमोठी पोस्टर्स, ठिकठिकाणी भगवे ध्वज पाहून आणि एकंदर लोकांचा उत्साह, लहान मुलांचा उत्साह पाहून खरोखर ही दृश्य तुम्हाला दाखवावी वाटली. हे बघा किती मोठी पोस्टरावर ही प्रतिकृती मस्तरित्या आकारलेली आहे. बघा जाईल तिथं तुम्हाला अशी पोस्टर दिसणार, मुलं दिसणार, भगवे ध्वज दिसणार आणि लोकं जय श्रीरामाच्या गजरात. हे बघा आमच्या घरात आमची पत्नी आजीला सुद्धा टोपी घालण्याचा आग्रह करत होती, तिच्यासाठी सुद्धा हा मोठा आणि एक लहान असे ध्वज आणले होते. तिच्यासाठी सुद्धा ध्वज आणला होता, जो आम्ही आमच्या घरावर लावायचं ठरवलं होतं, कारण त्या दिवशी त्याच मुहूर्तावर ध्वज लावायचा असं सगळ्यांना आवाहन केलं होतं. त्यानुसार आम्ही आमच्या पत्नीला घेऊन वरती हा ध्वज फडकवला. किती शानदार डौलामध्ये हा ध्वज फडकत आहे बघा.
त्याच्यानंतर पुतणीला पण एक लहान ध्वज आणून दिला. ती पण सारखी जय श्रीराम जय श्रीराम म्हणत होती आणि तीसुद्धा हा आनंद सोहळा साजरा करत होती. बघा ध्वज किती मस्त फडकत आहे. पुतणीनं त्या दिवशी आमच्या मस्तपैकी साडी नेसली होती, डोक्यावर टोपी आणि खांद्यावर भगवा घेऊन ह्या उत्सवामध्ये ती कोल्हापूरमध्ये घरामध्ये सुद्धा सहभागी झाली होती. त्याच्यानंतर आम्ही रात्री संध्याकाळी दीपप्रज्वलन म्हणजे दिवाळीत जसे दिवे लावतात तसेच दिवे आम्ही संध्याकाळी घराच्या ठिकाणी लावले होते. जवळपास सगळ्यांनीच लावले होते. त्यामुळं दिवाळी असल्यासारखं वातावरण आम्हाला नक्कीच वाटत होतं. ह्या दिव्यांची मुळे आणखीन या कार्यक्रमाला चांगलं रूप आलं, धार्मिक रूप आलं होतं. प्रभू श्रीरामांचा त्याग आणि प्र प्रभू श्रीरामांची महती लहान मुलांच्यापर्यंत पोहोचावी यासाठी हा चांगला अनुभव. त्यानंतर आमच्या गावातील नेहरू चौक, ज्याच्यामध्ये हनुमान मंदिर आहे. हनुमानाचं मंदिर असलेलं हे फार जुनं मंदिर आमच्या उत्तूरमधील गावामध्ये आहे. तिथं ही अशी ओमच्या स्वरूपात रांगोळी काढली होती आणि त्याच्यावर सुद्धा दीप प्रज्वलन सुरू होतं. त्यानंतर मंदिरामध्ये प्रभू श्रीरामाच्या प्रतिकृतीचं पूजन सुरू होतं आणि तिथं महिला वर्गांच्या वतीनं हे वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम नेहरू चौकातील नेहरू चौक तरुण मंडळ, हनुमान तरुण मंडळ आणि इतर सर्व मंडळ, गावामध्ये जी जी मंडळं आहेत ती ती आपापल्या ठिकाणी हे कार्यक्रम, हे उत्सव मोठ्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने साजरी करत होती. हे बघा इथं मस्तपैकी हनुमान मंदिरामध्ये उत्तूरमध्ये प्रभू श्रीरामाची मूर्ती प्रतिमेचं इथं पूजन सुरू होतं आणि त्याच पद्धतीने बाहेर रांगोळी काढणे, दीप प्रज्वलन करणे, अशा पद्धतीने एकंदर हा एक एक उत्सवच, लोकोत्सवच झाला होता. हे बघा हे आमच्या इथं असलेलं हे हनुमानाचं मंदिर, मारुतीरायांचं मंदिर आणि मेन चौकात उत्तरातले असणारे हे मंदिर आहे. त्यामुळे तिथं हा कार्यक्रम चांगला झाला. बऱ्याच पद बऱ्याच प्रमाणात तरुण, महिला वर्ग, बाल स्वयंसेवक हे सर्वजण एकत्र येऊन, ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांनी एकत्र येऊन हे हा उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा केला. त्याच पद्धतीने तिथे एक भजन पण झालं, कीर्तन पण झालं. कारण आमच्या गावात भजन आणि कीर्तनाचे कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने होत असतात. त्यामुळे या उत्सवाच्या वेळीसुद्धा हे भजन कीर्तन मंदिरामध्ये, मेन मंदिरामध्ये, चौकामध्ये सुरू होतं. त्यामुळे ती दृश्य तुम्हाला दाखवण्यासाठी हे हे पहा. महिला वर्ग स्वतःहून या उत्सवात सहभागी झाला होता. त्यानंतर रात्री आमच्या घराच्या बाहेर लहान मुलांनी तर फटाक्यांची आतषबाजी सुरू केली होती. जय श्रीरामचा जयघोष करत मोठ्या प्रमाणात फटाकड्या लावत होते लहान मुलं आणि अत्यंत आनंदमय वातावरण सगळीकडे पाहायला मिळालं होतं. जणू काय दिवाळीच आहे. म्हणजे जसं दिवाळीमध्ये आणि गणपतीमध्ये आपल्याकडे वातावरण असतं तसंच वातावरण.